BULDHANA जिल्ह्यामध्ये कुठेही कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवल्यास पोलीस यंत्रणा सज्ज असते आणि मनुष्यबळ कमीत कमी वेळेत घटनास्थळी पोहोचवण्यासाठी BULDHANA पोलीस दलानं quick response alert system user app हे डेव्हलप केलं आहे. या ॲपचं आज BULDHANA शहरातील जयस्तंभ चौकामध्ये प्रात्यक्षिक घेण्यात आलं. या ॲपद्वारे 10 मिनिटात पोलीस अधिकारी, 107 अंमलदार 5 मिनिटात उपस्थित झालेले आहेत आणि या ॲपद्वारे जिल्ह्यातील इतर ठिकाणी मॉक ड्रिल घेऊन या ॲपद्वारे कायदा आणि सुव्यवस्था नियंत्रणात आणली जाईल, अशी प्रतिक्रिया जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी दिली आहे.
खाली थोडं खाली घे.
जिल्ह्यामध्ये कुठेही कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर ताबडतोब मनुष्यबळ उपलब्ध करून देणं हे आमचं परम कर्तव्य आहे. मनुष्यबळ उपलब्ध करून देत असताना मनुष्यबळ वेळेत आणि कमीत कमी वेळेत अचूक ठिकाणी पोहोचणे हे उद्दिष्ट आमचं साध्य करण्यासाठी आम्ही एक क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टम चालू केली. क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टम, त्याचा आज आम्ही एक डेमो घेतलं, प्रात्यक्षिक घेतलं आम्ही याच्यामध्ये BULDHANA सिटीमध्ये. BULDHANA सिटीमध्ये याचं प्रात्यक्षिक घेतलं असता 10 अधिकारी आणि 97 कर्मचारी 5 मिनिटाच्या आत ह्या जयस्तंभ चौकात उपलब्ध झाले. म्हणजे फॉर एक्झाम्पल जयस्तंभ चौक किंवा अन्य कुठेही ठिकाणी काही दंगल झाली किंवा काही जमाव जमला किंवा काही हे झालं, कायदा सुव्यवस्था निर्माण झाला किंवा एनी कोणतीही घटना घडली तर एवढी लोकं आपल्याकडे 107 लोकं आपली सशस्त्र मंडळी, 107 पोलीसची पोलीस ऑफिसर्स आणि अंमलदार हे 5 मिनिटाच्या आत आपल्या क्विक रिस्पॉन्स अलर्ट सिस्टममुळे इथे येऊ शकले. हेच आम्ही असा डेमो घेतलेला आहे. आणि इथून पुढे आम्ही विविध डिव्हिजन्समध्ये, सब डिव्हिजनमध्ये, फॉर एक्झाम्पल इथे जे 4 सब डिव्हिजन आहेत, मलकापूर आहे, खामगाव आहे, त्या ठिकाणी आम्ही जाऊन आणि काही मेन प्रॉमिनंट तालुका प्लेस आहे तिथे आम्ही जाऊन हा डेमो आम्ही घेणार आहोत. त्यामुळे आम्हाला कायदा सुव्यवस्था पद्धतीने हाताळण्यासाठी ही रिस्पॉन्स सिस्टम जी आम्ही प्रत्येक आमच्या पोलीस कॉन्स्टेबलच्या मोबाईलमध्ये फीड केली आहे ती आम्हाला उपयोगाला येईल.